हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम. अ, मला एक विचारायचं आहे की आपण ते स्वधर्म, एक्झॅक्टली स्वधर्म म्हणजे आपल्या अ, हे अ, दैहिक याच्याप्रमाणे स्वधर्म म्हणायचा की आपण सोल या प्रम या कॉन्टेक्स्टमध्ये स्वधर्म अ, बघायला पाहिजे?
Yeah, very nice question. So तीन शब्द आहेत, स्वधर्म, स्वभाव आणि स्वरूप. सो स्वधर्म is related to the body, स्वभाव is related to the mind and स्वरूप is related to the soul. So स्वधर्म म्हणजे आपण जर ब्राह्मण परिवारात जन्म घेतला असेल तर ब्राह्मणाचे काही कर्तव्य आहेत. क्षत्रिय परिवारात जर जन्म घेतला असेल तर क्षत्रियाचे काही कर्तव्य आहेत. वैश्य परिवारात जर जन्म घेतला असेल सो क्षत्रिय वैश्यांचे काही कर्तव्य आहेत. अठराव्या अध्यायामध्ये forty two eighteen point forty two is ब्राह्मण कर्तव्य, eighteen point four three is Kshatriya and eighteen point four four is Vaishya and Shudra. So आपले जे काही कर्तव्य आहेत या चार वर्णांनुसार, of course in today's times you know people can say की मी मी कोण आहे, मी ब्राह्मण आहे की मी क्षत्रिय आहे की मी वैश्य आहे की क्षत्रिय. So today it is all you know mixed up, so we may not be able to understand. But याच्यासाठी मग एक पॉइंट आपण वापरू शकतो की आपला मूळ स्वभाव काय आहे. आपला जर मूळ स्वभाव असेल अभ्यासू, you know, काही मुलं असतात ना, त्यांना पुस्तकं दिले की ते पुस्तकांमध्येच गुंतलेले असतात. Just give him books or give her books and they are happy reading books. So तो एक ब्राह्मणाचा स्वभाव आहे, तो अभ्यास करणे, शिकवणे, that is basically Brahminical tendency. Kshatriyas are more into you know controlling, you know managing. So they are managers of a kingdom, they are managers of society, they are managers of law and justice. तर ऑथॉरिटी वापरून काम करून घेणे, दिस इज रफली एक क्षत्रियज नेचर. आणि वैश्य is more interested in financial matters. पैसे कधी मिळणार, पैसे कुठे मिळणार, पैसे जास्ती कसे मिळणार, नेहमी ते पैसे पैसे जे चालतात, that is वैश्य प्रवृत्ती. अँड शूद्र प्रवृत्ती is you know he likes to serve, त्याला सेवा करायला आवडते. He may not be intelligent himself, he may not have managerial skills himself, or he may not be even good in business or taking care of money himself, but he likes to serve. So that is his qualification. तशा प्रकारे आपल्या स्वभावानुसार आपलं वर्ण ठरतं आणि त्या वर्णानुसार आपले कर्तव्य ठरतात. ते जे आपले कर्तव्य आहे ते जर आपण करत राहिलो, you know just like त्याचं उदाहरण जे देतात ते म्हणतात, हात आहेत ते क्षत्रिय आहेत, बुद्धी आहे, डोकं आहे ते ब्राह्मण आहे, आणि पोट आहे ते वैश्य आहे, आणि पाय आहे ते शूद्र आहे. सो पायांनी आपलं काम करायचं. आपल्याला काहीतरी दिसलं की इथे काहीतरी खायला आहे, सो बुद्धीने डोकं वापरलं की मला आता भूक लागली आहे आणि इथे खाद्यपदार्थ दिसत आहेत, मग पायांना सिग्नल जातो की तिथे जा चालत, मग पाय चालत जातात तिकडे, मग हात ऍक्टिव्हेट होतात आणि हात ती गोष्ट घेतात आणि तोंडात टाकतात आणि तोंडातून ती गोष्ट पोटात जाते आणि पोटामध्ये ते डायजेस्ट होतं. So now who is important and who is less important? The head took the decision, the legs walked to that place, the hands picked it up and the stomach digested it. तर या चार वर्णांनी जर एकमेकांशी सहकार्य केलं तर किती सुंदर आहे. तर आपल्या शरीरामध्ये पण हे चार जे अवयव आहेत त्यांनी जेव्हा एकमेकांशी सहकार्य केलं तेव्हा everything happens very nicely. पण जर पायाने म्हटलं मी ना नेहमी चालतच असतो, मला ना या शरीरामध्ये एकच काम आहे, नुसतं चालायचं चालायचं चालायचं, मला कधी काही खायला काही मिळत नाही. That's not true. आणि हाताने जर म्हटलं कधी कोणी मला जर आक्रमण केलं तर माझं काम काय, फक्त प्रोटेक्ट करायचं, पण मला कधी ना समोसे खायला नाही मिळत, मला कधी जिलेबी खायला नाही मिळत, तर काय करणार? तर हाताचं काम आहे प्रोटेक्ट करणं, हाताचं काम आहे काम करणं, पायाचं काम आहे चालणं, बुद्धीचं काम आहे निर्णय घेणं आणि जिभेद्वारे पोटाचं काम आहे डायजेस्ट करणं. जर प्रत्येकाने आपापलं काम केलं, the body functions properly. जर पोटाने अन्न जीर्ण केलं, डायजेस्ट केलं, तर हाताला पण शक्ती मिळते, पायाला शक्ती मिळते, बुद्धीला शक्ती मिळते. जर बुद्धीने अहंकार केला, अरे निर्णय कोण घेतोय, मी घेतोय, मी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. पाय म्हणतील ठीक आहे तुम्ही इम्पॉर्टंट आहे, मी चालणारच नाही. What the buddhi will do, how will it eat anything? So if all four parts of the body cooperate with each other, the body functions properly. Similarly, ब्राह्मणांनी ब्राह्मणांचं कर्तव्य केलं, क्षत्रियांनी क्षत्रियाचं कर्तव्य केलं, वैश्यांनी वैश्याचं कर्तव्य केलं, शूद्रांनी शूद्राचं कर्तव्य केलं, तर actually the social body functions nicely. But Kali Yuga, the right, the age right now is so corrupted that everyone thinks I am greater than the other person. तर मालक मालक जे आहेत फॅक्टरीचे, they basically Vaishyas. So they feel हे जे वर्कर लोक आहेत ना, हे काय आम्ही पगार देतो म्हणून चालू आहे यांचं, मग तुम्ही पगार नाही दिला दुसऱ्या फॅक्टरीमध्ये जातील. So you are also dependent on them. म्हणून त्यांनी काय केलं, they try to abuse the workers. So the workers went on strike. So then the factories closed down. So, so many factories in Worli area, Parel area, they were mills. Big, big, this is the whole Parel, Kamala Mills compound and all, they are all factories. At one point of time, the union, you know, they went on strike and so many families got disturbed because of that. So many lakhs and lakhs of families, they were destroyed because of all these complications in Bombay. So why am I telling you all this? When the Brahmanas become proud about their position and they feel they are the only important people, there is chaos. When the Kshatriyas feel they are the only important people in society, then there is chaos. What is the French Revolution? What is the Russian Revolution? French Revolution, Russian Revolution is basically when the Kshatriyas, the kings, they thought they are very important, then the society revolted against them.
And what is this labor unions? Labor unions is when the Vaishyas, they felt that they are very important. Then the laborers, they revolted against them. So no, none of us are more important than anyone else of us. We have our own duties, we have our own parts. So it basically, Swadharma is a concept based on the concept of cooperation. जर सगळ्यांनी सहकार्य केलं आपापल्या परिस्थितीप्रमाणे, तर that is called स्वधर्म. आणि स्वभाव is based on basically, you know, the impressions that we have from our past life and also the experiences that we have in this life.
हम्म.
जन्मापासून आपला एक स्वभाव असतो आणि या जीवनामध्ये पण आपल्याला जे काही अनुभव आले त्याच्याने पण आपला स्वभाव बनतो. So स्वधर्म is based on the body, स्वभाव is based on the mind and the experiences, and Swaroop is that we are a part and parcel of Krishna. श्रीकृष्णांचा आपण एक अंश आहोत, म्हणून श्रीकृष्णांना विसरता कामा नये. So in the Gita, what was happening is Arjun forgot his Swadharma, that he is a Kshatriya and he should fight.
hmm.
And Krishna reminded him first about his Swabhava. He said, see, you are a Kshatriya. Anyways, you cannot tolerate injustice. आज तुझ्या समोर मी उभा आहे आणि मी तुला म्हणतोय की युद्ध कर, तर तू म्हणतोयस की मी युद्ध नाही करणार आणि तू इथून पळून जाशील. दोन दिवसांनी तुला कोणतरी येऊन छेड काढेल आणि म्हणेल, हा बघा पळपुट्या, हा पळून गेला तिकडून. आणि त्या दिवशी तुझ्यामध्ये जो क्षत्रिय मूड आहे तो जागृत होईल आणि तू मारहाण करशील. आणि तू जेव्हा तेव्हा जेव्हा मारहाण करशील तेव्हा मी नसीन, मग तेव्हा जेव्हा मारहाण करशील that will not be proper. आज जेव्हा मी तुला म्हणतोय आणि आज जेव्हा तू मारहाण करतोयस तेव्हा it is as per my order, so you are saved from any kind of sin. तुला पाप नाही लागणार आहे. सो म्हणून स्वधर्माच्या लेवलवर he was having a mistake, चूक होती ती अर्जुनाची. तर त्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी आधी श्रीकृष्णाने त्याचा स्वभाव सांगितला. तू क्षत्रिय आहेस, तू अन्यायाला सहन नाही करू शकणार, म्हणून नंतर एकटा युद्ध करण्यापेक्षा, नंतर एकट्याने निर्णय घेण्यापेक्षा आज मी जेव्हा तुला म्हणतोय की युद्ध कर, तू युद्ध कर, ते तुझ्यासाठी चांगलं आहे. कारण तू स्वभावाला बदलू शकत नाहीस, तू अन्यायाला सहन नाही करू शकत. आज ना उद्या तुला लढायचं आहेच. तर म्हणून स्वधर्मावरून आधी श्रीकृष्णाने त्याला स्वभावावर आणलं आणि जेव्हा स्वभावावर आणलं त्याच्यानंतर हळूच सातव्या अध्यायापासून मग श्रीकृष्ण सांगतायत की माझ्याशी तुझं काय नातं आहे, मी कोण आहे, मया अध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचर. मग हळूहळू हळू स्वधर्मावरून स्वभाव आणि स्वभावावरून स्वरूपावर आणलं. Then Arjun was brought to that level where he is thinking, actually I am a spirit soul. मी तर आत्मा आहे, क्षत्रिय मी या जन्मात आहे आणि अमुक अमुक स्वभावाचा व्यक्ती मी या जन्मात आहे, पण मूळ मी कोण आहे? मूळ आहे मी श्रीकृष्णांचा अंश आहे. आणि श्रीकृष्णांच्या मनासारखं वागणं किंवा श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी वागणं हे तर माझा खरा धर्म आहे.
So once Swarup is clear, then you can use your Swadharma and Swabhav properly. But if your Swarup is not clear, then your Swadharma and Swabhav may not be used properly. मग स्वधर्म कुठेतरी दुसरीकडे निघतो, परमेश्वराच्या विरुद्ध निघू शकतो. मैत्री करणं हे किती चांगली गोष्ट आहे आणि मित्राला मदत करणं ही चांगली गोष्ट आहे. आपण म्हणू की प्रत्येक माणसाचं हे कर्तव्य आहे मैत्री करणं किंवा ज्यांनी आपल्याला ऐनवेळी मदत केली त्याला प्रतिसाद देणं. तर कर्णाने तेच तर केलं. कर्णाला ऐनवेळी दुर्योधनाने मदत केली तर कर्ण म्हणाला, ज्यांनी मला मदत केली त्याला प्रतिसाद द्यायला पाहिजे. पण तो प्रतिसाद कसा होता? तो प्रतिसाद it went against Krishna. So what is the use of dharma that goes against the origin of all dharma? So म्हणून real dharma is as per our swarup. Real dharma is not dharma which somebody tells you. मग यांनी सांगितलं अरे तुझा धर्म हा आहे, त्यांनी सांगितलं तो धर्म हा आहे आणि तो श्रीकृष्णांच्या विरुद्ध आहे, तो तो धर्म धर्म नाही आहे, तो अधर्म आहे. म्हणून श्रीकृष्णांनी काय म्हटलं, तू एका अर्थाने जे काही तुम्हाला पाच कारणं सांगितलीस पहिल्या अध्यायामध्ये युद्ध न करण्यासाठी, रास्त आहेत ती कारणं, बरोबर आहे ती कारणं, पण सांगू ते चांगली कारणं चांगल्या लोकांसाठी वापरायला पाहिजेत. हे जे समोर उभे आहेत ना त्यांना चांगली भाषा कळत नाही, हे लोकांना शोषण करणारे लोक आहेत, यांच्यासाठी तू ही चांगली कारणं वापरलीस ना तर चांगली कारणं वाईट कामी लागतील. म्हणून श्रीकृष्ण म्हणताय, first you be clear not about your swadharma, first you don't be clear about your swabhav, first you be clear about your swarupa. Once you are very clear, I am Krishna's part and parcel, then you check how much of your swadharma will help you for your swarupa. Then you check how much of your swabhav will help you for your swarupa. That is right use of swadharma. That is right use of swabhav. So that is how swadharma, swabhav and swarupa are related. You are on mute, Mataji.
Uh, thank you, Prabhuji, for this beautiful answer. But can I conclude? Uh, conclusion हे येऊ शकतं की being me, I am a Shudra, but uh, when I'm reading Gita, I am trying to be Brahmin. I'm imitating some, something, but it is according to my Swarup, it is right thing. So can I conclude that?
Yeah. Yeah. If, if you know, when you are reading, जेव्हा तुम्ही अभ्यास करताय, जर तुमचा मूड असेल की मी अभ्यास का करते माहितीये, माझा हुशारपणा दाखवण्यासाठी नाही वाचत आहे, मला इतरांना ना श्लोक सांगून त्यांच्यावर इम्प्रेस नाही करायचं की बघा मी किती हुशार आहे. मला श्लोक का वाचायचे माहितीये, मला श्रीकृष्णांशी माझा संबंध जोडायचा.
श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये ज्या शिकवणी दिल्या आहेत त्या मला नीट समजून घ्यायच्या. So then that reading is not to read, that reading is to understand Krishna properly. श्रीकृष्णांना नीट समजून घेण्यासाठी मी वाचते. म्हणून श्रीकृष्णांशी नीट समजून घेण्यासाठी, श्रीकृष्णांशी नातं जोडण्यासाठी आपण जे काही करू, that is the right use of that skill, that is the right use of any skill that we have, any quality that we have. आपल्याकडे जे काही आहे त्याचा मूळ उपयोग काय आहे? श्रीकृष्णांना प्रसन्न करणं, श्रीकृष्णांशी संबंध जोडणं. तर जर ते आपण करत असू तर मग that is very nice. पण जर ते नसेल करत असू तर मग somewhere we are wrong. So म्हणून हुएव्हर you R, first जी तुम्ही आता उदाहरण दिलं शेवटचं, की मी कदाचित मी शूद्र आहे, पण या क्षणी मी जेव्हा भगवद्गीता वाचते तेव्हा मला श्रीकृष्णांना जाणून घ्यायचंय, हा जर मूड असेल तर हा मूड काय माहिती आहे? Instead of fixing your swadharma first, instead of fixing your swabhav first, first you fix your swarup. तुम्ही म्हणताय की मी श्रीकृष्णांशी कनेक्टेड आहे, मी श्रीकृष्णांची भक्त आहे, आणि मग श्रीकृष्णांची भक्त आहे, मला त्या भक्तीमध्ये खोल जायचंय, मला नीट समजून घ्यायचंय की श्रीकृष्ण कोण आहे, श्रीकृष्णांची भक्ती काय, म्हणून मी पुस्तक वाचते. So then you are going in the right order. First you are fixing your swarupa. According to swarup, you are fixing your swadharma and swabhav. That's the right way to do it. But most people, they will first fix their swadharma and swabhav, and they don't care about their swarupa. They don't care about their connection with Krishna. That's not the right way. So you are doing it the right way. Hare Krishna.